रामकृष्ण हरी कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ इथे पाठीमागे आहेत दर्शन बारी नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड संपूर्ण प्रोजेक्ट मध्ये अंतर्गत स्ट्रीट लाईट्स प्लॉट डिमार्केशन प्लांटेशन आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड

आगामी विधानसभा निवडणुकीत आपली भूमिका काय असावी याबाबत विचार विनिमय करण्यासाठी आज पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन वसंत नाना देशमुख यांच्या समर्थकांनी कासेगाव तालुका पंढरपूर येथे बैठकीचं आयोजन केलं होतं या बैठकीत समर्थकांचे मानवी मनोगते जाणून घेण्यात आले यावेळी पंढरपूर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले माजी नगरसेवक सुरेश नेहत्राव मोहम्मद उस्ताद दीपक वाडदेकर हंसराज देशमुख यांच्यासह पंढरपूर व मंगळवेढा तालुक्यातील विविध आजी माजी पदाधिकारी तसेच वसंत नाना देशमुख यांना विधानसभेच्या उमेदवारीसाठी पाठिंबा देण्यासाठी प्रचंड मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित असलेला दिसून आला या बैठकीत बोलताना पहा काय म्हणाले उमेदवारी दिली तर मी उभा राहतात गटातून आपण बाहेर पडलो या माध्यमातून आता काय ते सरळ मला माहिती नाही काय मला माहिती नाही येणारा विधानसभे निवडणूक आपण जर लढवत असाल तर परिचारकांची भीती असं म्हटलं जाईल का आता मी त्याचं काय सांगणार कोण म्हणणार आहे त्याच्यावर अवलंबून मी असं काय म्हणू शकतो लढावी यासाठी मोहिते पाटील गट तर आग्रही म्हणजे मी कार्यकर्ता म्हणून ते सांग त्यांची इच्छा असणारच आहे परंतु जनतेची प्रचंड इच्छा आहे की तुम्ही लढावा असं ही लोकांची मागणी लोकांनी जवळजवळ सहा महिने झाले मला सांगितले की तुम्ही लढवावं इलेक्शन म्हणून मी यामध्ये मागणी करणार मी करणार आहे आता हे लोकांना विचारून अजून मी काही फॉर्म भरलं नाही पण मी आता मागणी करणार पण पंढरपूर मंगळवेडा मतदारांमध्ये अनेक राजकीय नेते पुण्यबळ असं सांगितलं आहे या मागे आपला निभाव कशा पद्धतीने लागेल मी माझं काम केलेलं आहे आणि जवळजवळ चाळीस वर्षात काम केलेलं आहे आणि हे सगळं काम सगळ्या लोकांना माहीत आहे आज आपण बघितलं तर मंगळवेडा तालुक्यातली नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत पंढरपूर तालुक्यातून उपस्थित राहिलेली आणि जनता माझ्या बरोबर आहे हो त्यामुळं मला काय अडचण आरक्षण आपल्याच गावातील परिचारकांचे समर्थक असलेले यांनी दे, असा देखील आता आहे की तुम्हाला एका संस्थेचा चेअरमन पद मिळावं यासाठी तुमचा अट्ट असल्याचं देखील बोललं जात मी स्वतः चेअरमन नको म्हणून सांगितलेला माणूस आजच्या तरुणाला मी स्वतः मला वाईस चेअरमन नको नवीन माणसाला संधी द्या असं सांगितलेलं आहे आता काय स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी काय लोक बोलतील आणि ह्या बोलण्याला मी काय महत्त्व म्हणजे हे न बोलण्यासारखे विषय त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत मी सांगायचं आता दीड दाखल नाही विरोध नाही अगोदर त्यांची मिरवणूक ठरलेली होती उलट माझ्यासाठी त्यांनी उशिरा मिरवणूक काढली त्यांचं सहाचं टायमिंग होतं पण त्यांनी उशिरा मिरवणूक माझ्यासाठी काढली त्यांना धन्यवाद द्याल तेवढे घडव आणि परत त्यांनी बंद केला होता हे पण तुम्ही लक्षात घ्या कारण त्यांना माहीत नव्हतं येतं मी बोलतोय ज्यावेळेला त्यांना समजलं त्यावेळेला त्यांनी डीजेचा आवाज बंद केला सरळ जाईल त्यांची प्रेरणा असल्याशिवाय निर्णय घेऊ शकेल नाही लोकसभेच्या वेळेला मी काम थे, काम तिकडं करत होतो माडा मतदारसंघात आणि हे तर आमच्या कार्यकर्त्यांनी काय केलं तो मला दिसतंय समोर निकालाच्या माध्यमातून नाही काय तिकडं जर आपण एकटा राष्ट्रवादीचा प्रचार करत असतो तर हे ये तर येऊन बी जे तर मी करू शकत नाही आता हे वैचारिक आहे मला राष्ट्रवादीची भूमिका ज्या परिचारक कुटुंबाने आपल्याला राजकीय प्रवास घडून आणला त्याच परिचारका कुटुंबाला सोडणे कितपत आहे आता सगळेच राजकीय ज्या वेळेला गणित बदलतील त्यावेळेस सगळ्यांनी सगळ्याला सोडले सगळ्यांनीच सोडले मी जर नावं जिल्ह्यातले घेतलं तर प्रत्येकाने आपल्या भूमिका ज्या वेळेला बदललेल्या आहेत आता सगळे माहिती पाटल्याकडे होती सगळ्या जिल्ह्याने माहिती पाठलाला सोडली शेवटी राजकारण आहे ज्या ज्यावेळेला जे गणित बदललं तसे बदलत असते आणि मी सुद्धा पार्टी उभा करणारा माणूस आहे शून्यातनं पार्टी होती त्यावेळेपासून मी पण पार्टीचं काम केलं अजून तर काय ठरलेलं नाही बघू आता मागणी केल्यानंतर तिथं आपण वेळ घेऊन त्यांना काय हरकत नाही आता मला लोकांना विचारून मग मी मागणी करणार मी काय लोकांना नाही विचारता मागणी करू शकत नाही शेवटी आपण ज्यांच्या जेव्हा राजकारण करतो त्यांची संमती असणं गरजेचं आहे ते जर आपल्या मागे नसतील तर आपण मागणी करून किंवा तिकीट घेऊन तरी काय करणार म्हणून मी आज विचारायसाठी काय सभा नाही आहे कार्यकर्ते जे म्हणणं ऐकण्यासाठी आपण बोललो तो पराभव मी काय आमचे ठराविक लोक बोलून त्यांना विचारलं बाबा असा निर्णय खरं तर त्यांनीच मला घ्यायला लावला आहे तरीसुद्धा काय लोकांना माहीत नसतं म्हणून सगळे जनरल लोकं बोलावून आपण हा निर्णय घेतला साधलंच मी दोन महिने झाले सात दिवसावर एकसष्टव्या वाढदिवसा अकराव्या वाढदिवसानिमित्त कायदेतज्ञ नि उज्ज्वल निकम यांनी तेव्हा देखील संदेश दिला होता माझी सर्व ताकद पानाला ला लावून आपल्याला या मतदारसंघामध्ये ताकद आहे की योग्य असं होईल का बघू आता काय ज्यावेळेला तिकीट येईल त्यावेळेला बघू शकता